एकही वेळेस मला ह्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख असून एकही वेळेस भेट द्यायला आले नाही. ती माझ्या पोटामध्ये खंत होती.
काल नांदेडमध्ये शिवसैनिकामध्ये दोन गटामध्ये वाद झाला, हाणामारी झाली. त्या संदर्भानं जे निष्ठावंत शिवसैनिक होते ते त्यांच्यावर आरोप केला जाते, त्यांना हकलपट्टी केली जाते. त्या संदर्भानं तुम्हाला काय वाटते एक पदाधिकारी शिवसेनेचा म्हणून?
माझी पोस्ट टाकण्याचं तेच उद्देश होता, कारण का जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते कुठंतरी डावलल्या चाललेत आणि जे उपरे आलेले आहेत ते पक्षावर घर करून बसत आहेत. कारण का हे बबन थोरात साहेब जे आहेत आमचे संपर्क प्रमुख, मी त्यांच्यावर एवढा मोठा नाही की त्यांच्यावर हे आरोप लावू शकतो, मात्र माझ्या मनातली खंत जी आहे तो 100% मॅनेज आहे. कारण का माझ्या वेळेस हल्ला झाला तेव्हा तो मला मिटून घेण्यासाठी सुद्धा प्रोत्साहन म्हणजे दबाव आणत होता जिल्हा प्रमुखामार्फत. त्या जिल्हा प्रमुखाचं नाव घेणार नाही आता, तो पक्षात नाही आपल्या, मात्र असे घाणेरडं नीच राजकारण तो करतो. जोपर्यंत तो जिल्ह्यामध्ये आहे तोपर्यंत शिवसेना ह्या जिल्ह्यात वाढू शकत नाही. मला उद्धव साहेबांना बोलिलं होतं मातोश्रीवर मदत पाहिजे का म्हणून, तर मी साहेबाला म्हणलो बा आता तरी काय आवश्यक नाही, जेव्हा मला आवश्यकता पडेल तेव्हा येईल. तर मी जाण्याचा प्रयत्न केलो, माझ्यावर एवढा मोठा हल्ला झाला. उद्धव साहेबांना मला बोलील तर मातोश्रीवर, पण जाण्याचा प्रयत्न केल्यावर मला तिथपर्यंतसुद्धा पोहोचू दिलं नाही. मला सन्माननीय आपले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबाकडे गेलो, त्यांनी मला खूप छान प्रोत्साहित केलं. लोह्याला आल्यानंतरसुद्धा म्हणले तुला मदत करूत म्हणले, या म्हणले मला, कारण का मग शेतीच्या कामं असल्यामुळं मला काय जाता आलं नाही. माझी कोर्टात केस चालू आहे, त्याच्यासाठीही मी बोललो. तर खूप जणांनी, गौरव भाऊने मला मदत केली, संजू पाटलांनी केली, अजून बंडू भाऊ आले होते माझ्याकडं, अजून बरेच शिवसैनिक आले होते, दत्ताभाऊ कोकाटे तेव्हा आले होते, अजून आपले खासदार परभणीचे बंडू बॉस आले होते. खूप जणांना मदत केली. मात्र संपर्क प्रमुखाने मला एक रुपयाची सुद्धा मदत केली नाही, क्या बोलायसुद्धा आलं नाही मला.
स्वतः प्रमुख पक्षप्रमुख संपर्क प्रमुख बबन थोरात सर यांच्यावर असे आरोप आहेत की पदाधिकाऱ्यांचे की त्यांनी पैसे घेतल्याशिवाय पदाधिकाऱ्यांना एखादं पद न देणं, कुठल्या नियुक्ती न करणं, असं त्यांच्यावर वेळोवेळी पदाधिकारी आरोप करतात. हे तुम्ही एक शिवसैनिक आहात, तुम्हाला याच्यातून काही अनुभव आलेला आहे का?
तसा तर काय मला अनुभव आला नाही, कारण का मी पद मागाय त्याच्याकडे गेलोच नाही कधी. मी शिवसेनेचा शाखा प्रमुख नंतर उपतालुका प्रमुख झालो, तर मला स्थानिकच्याच नेत्यांनी पद दिले. मला काय त्या पैशाचा व्यवहारामध्ये काय मी पडत नाही, मला काय माहीत नाही त्याच्याबद्दल. कारण का मला तालुका प्रमुखांनी, मला शिवसेनेचे तालुका प्रमुख आमचे संजय ढाले यांनी मला उपतालुका प्रमुख केलं. त्याच्यानंतर मी त्यांचे काय परिचयामध्ये तेवढं जाणं येणं होतं, मी फक्त प्रत्येक मिटिंगला अटेंड होत गेलो, सगळं घेत गेलो. त्यांना मार्केट कमिटीच्या आमच्या याच्यावेळेसुद्धा त्यांनी माझा पत्ता कट केला. मार्केट कमिटीचं मी तिकीट मागितलं होतं त्यांना माझ्या आईच्या नावानं, तर तेव्हा त्यांची बोलीभाषा पैसे असे ते बोलू लागले मला त्या विषयावर, पण मला समज आलं नाही असं पैशाचे काय विषय काढायचे. मी म्हणलो खर्च करायचं तेव्हा करूच ना आपण इलेक्शनला, पण आता पैशाची काय गरज आहे. तर माझा त्यांनी बाळू कराळे तेव्हा आमचे उपजिल्हा प्रमुख होते, त्यांनासुद्धा कानावर घातलो आणि त्यांनी फोन बंद करून तेव्हासुद्धा माझं तिकीट कापलं.
एक मिनिट, एक प्रश्न. या ठिकाणी तुमचे जे सहकारी होते, ज्यांनी तुम्हाला तुमच्या संकटामध्ये तुम्हाला मदत केली, धावून आले, त्याच तुमच्या पदाधिकाऱ्यांचे आज शिवसैनिकां हकालपट्टी केली असं म्हणतात. त्या तुम्ही आता या शिवसेनेमध्ये तुम्हाला थांबावं वाटेल असं वाटते किंवा काम करावं असं वाटतं का आता या शिवसेनेमध्ये तुम्हाला?
नाही नाही नाही, मी मरेपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्येच राहील आणि त्याही अन्याय झालेल्या कार्यकर्त्यांना मी सोबत घेण्याचा प्रयत्न करेल आणि मी उद्धव साहेबापर्यंत जाईल हे घराणे घेऊन, बाबा असे हकालपट्टी करण्यामागे हेतू काय आहे? सामान्य शिवसैनिकाची हकालपट्टी करण्याचा तुम्हाला अधिकार काय आहे? त्यांना काय पदासाठी हकालपट्टी, त्यांनी म्हणजे पद तर नव्हतंच ना त्यांना, पद तर अगोदर डिक्लेअर झालं, दुसऱ्याला शहर प्रमुख केलं होतं, तर यांचा विषय नव्हता ना. फक्त ते काय छोटा वाद झाला म्हणून तुम्ही हकालपट्ट्या करता म्हणानच खंत कोणते कुठं त्यानं करतील सांगा बरं. तुम्ही हे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख असल्यामुळे तुम्हाला खंत व्यक्त करणं तुमच्याजवळ येऊन म्हणजे हे का तुम्ही पक्षविरोधी कारवाई आहे का? हे कुठंतरी लाजीरवाणी गोष्ट आहे पक्षासाठी.
नवतरुण शिवसैनिकांना आपलं काय आव्हान असेल पुढं काम करण्यासाठी?
मी नवतरुण शिवसैनिकाला वरल्या कोण्याही नेत्याची न आवश्यकता असता तुम्ही जमिनीवर उतरून काम करा. तुम्हाला संपर्क प्रमुखाची गरज पडणार नाही ना जिल्हा प्रमुखाची गरज पडणार नाही. जेव्हा तुमच्यावर वेळ येईल तेव्हा डायरेक्ट आपण पक्षप्रमुखाला बोलू. या खाल्ल्या स्तराच्या लोकांना राजकारण गलिच्छ करून टाकलं. हे मॅनेजमेंटचे जे काही लोक आहेत फक्त रेस्ट हाऊसवर जाणे, त्या संपर्क प्रमुखाची हुजरेगिरी करणे आणि आपलं घर चालवणे, एवढाच आता शिवसेनेमध्ये हे सध्या तर चालू आहे.
ओके.